जोरात आवाज आला पाहिजे. अजित दादा आप आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. महिलांनो, पैसे मिळाले तुम्हाला प्रत्येक महिन्याला, आवाज कसा आला पाहिजे? जोरात आवाज पाहिजे प्रत्येकीचा. आमचे बनकर आमदार बनकर साहेब सुद्धा उपस्थित झाले, झिरवाळ साहेब उपस्थित आहेत, सरोजताई अहिरे उपस्थित आहे. दादा, मला एक विनंती करायची आहे, मागे खूप गर्दी आहे, तर डी झोन मध्ये आम्ही महिलांना बसवू का? बसवा. थोडीशी जागा करून इथे आमच्या महिलांना पाठवा. ज्यांना जागा नाहीये ना, दादांनी परमिशन दिली आहे इथे खाली बसवायला. जर तिकडे जागा नसेल तर दादांनी इथे बसायला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे महिलांना फक्त पुढे पाठवाल.
पोलिसांना माझा आदेश आहे, त्यांना सगळ्यांना इथं पुढे बसू द्या.
पाऊस पण आलाय, कारण मी
पाऊस बाहेर आहे.
पाऊस आलेला आहे. जी मंडळी आहे तिथून थोडंसं उघडा आणि इथून इकडे सगळ्यांना बसायला पाठवा प्लीज. नामदेव, तू तिथे आहेस ना, तर यांना पुढे पाठव आणि बाकीच्यांना मागून पुढे पाठव. एकच बॅरिकेड उघड तिथलं. धन्यवाद दादा. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावं ही विनंती. कायम सर्वांच्याच पाठीमागे असलेले आमचे अजितदादा पवार आज आवर्जून इथे उपस्थित झालेले. एकदा टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. तुम्ही आतमध्ये आल्यावर तुमच्या उजव्या साईडला जी जागा आहे तिथे बसायचंय. इकडे ओलं आहे जरा, दोन्ही बाजूने बसलं तरी चालणार आहे. सहकार्य करा सगळ्यांनी, प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी आणि त्या व्यतिरिक्त इकडे उजव्या साईडला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.